नांदगावच्या राजकारणात आज मेगा पॉलिटिकल ट्विस्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन, आमदार डॉक्टर राहुल आहेर, जिल्ह्याचे प्रमुख निर्णयकर्ते एकाच टेबलावर आणि निकाल म्हणून समोर आली मोठी घोषणा. देवाज निवासस्थानी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या अध्यक्षतेखाली अधिकृत घोषणा. भाजप आणि शिवसेना शिंदे गटानं नांदगाव नगर परिषद निवडणूक एकत्रितपणे लढविण्याचा अधिकृत निर्णय जाहीर केलाय. या चर्चेत भाजपचे व्यापारी जिल्हा अध्यक्ष दत्तराज छाजेड, तालुका अध्यक्ष संजय सानप, युवा मोर्चा अध्यक्ष उमेश उगले, माजी शहर अध्यक्ष राजीव धामणे, महिला शहर अध्यक्ष रेषा शेलार, तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, शहर अध्यक्ष सुनील जाधव आदी स्थानिक नेतृत्वानं सहभाग घेतला. समाजसेविका अंजुम कांदे, माजी शहर अध्यक्ष राजेश कवडे, माजी नगरसेवक किरण देवरे, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमित नावंदर यांनी या घोषणेला उपस्थिती लावली आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असा की नांदगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वतंत्र गट या युतीत सहभागी नाहीत. म्हणजेच आगामी नगर परिषद निवडणुकीत एकीकडे महायुतीची एक संध ताकद, तर दुसरीकडे राष्ट्रवादी स्वतंत्राचा स्वतंत्र मोर्चा असा थेट आणि सरळ सामना पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी विजय धामणे, नांदगाव, नाशिक.